सरपंच संतोष देशमुख प्रकरणातून बीडमधील दहशत बाहेर आली. या प्रकरणात वाल्मिकच्या संबंधांमुळे Dhananjay Munde गोतात सापडले. पुढे भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता खोक्या भोसले याचेही कारनामे समोर आले. त्यानंतर बीडमधील हाणामारीचे, खुणांचे, अपहरणाचे अनेक व्हिडिओ समोर आलेत आणि अजूनही येत आहेत. अशातच काही दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीवरती रेल्वे स्थानकावरती अत्याचाराची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याचं गंभीर प्रकरण समोर आले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या या पदाधिकाऱ्यावरती लैंगिक अत्याचाराचे गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. जवळपास 16 वर्षे महिलेवरती अत्याचार केल्याचा आरोप या पदाधिकाऱ्यावर आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याही प्रकरणात Dhananjay Munde आणि वाल्मिक कराडचं कनेक्शनची चर्चा होते. एकंदरीतच प्रकरण काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीडमध्ये राहणारी पीडित शिक्षक महिला 2012 साली पीडित शिक्षक महिलेच्या पतीचं निधन झाल्यानं त्या मुलांसोबत राहत होत्या. त्यानंतर आरोपी नारायण शिंदेनं तिच्या एकांतपणाचा आणि परिस्थितीचा फायदा घेत त्या महिलेशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. Narayan Shinde हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी असून जिल्हा परिषदेचा माजी सदस्य देखील राहिलाय. त्यानं लग्नाचा आमिष दाखवून या काळात दोघांमध्ये संबंधही प्रस्थापित झाले. तुझ्या मुलांना पुण्यामध्ये नोकरी लावून देतो, फ्लॅट घेऊन देतो, आपण लग्न देखील करू असं म्हणत त्यांच्याकडून आरोपीने जवळपास तब्बल 1 कोटी 10 लाख रुपये देखील उकळले. पुढे हे प्रकरण वाढत गेलं. आपलाच वापर करून आपली फसवणूक केली जाते असा महिलेला वाटू लागलं. 2006 ते 2022 पर्यंत म्हणजे जवळपास 16 वर्ष महिलेवरती अत्याचार सुरूच होता. या प्रकरणी पीडित महिलेनं 2023 साली शिवाजीनगर बीड ठाण्यात पोलीस तक्रारही दाखल केली, पण नंतर हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला. यातच आरोपी नारायण शिंदेनं वाल्मिक कराडच्या कानावरती हा सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर संबंधित महिलेला वाल्मिक कराडनं फोन केला. आपण हे प्रकरण मिटवू, आमदार Dhananjay Munde साहेब देखील हजर राहतील असं सांगण्यात आलं. त्यानुसार 25 नोव्हेंबर 2023 रोजी परळी येथील मुंडेंच्या जगमित्र कार्यालयात एक बैठक झाली. या बैठकीत संबंधित महिला, आरोपी Narayan Shinde, Dhananjay Munde, Walmik Karad, अविनाश नाईकवाडे आणि श्री बुधवंत उपस्थित राहिले होते. या बैठकीत नारायण शिंदेंनी सर्व आरोप कबूल केल्याचंही महिलेनं तक्रारीमध्ये म्हटले. त्यानंतर फसवणुकीबाबत Narayan Shinde याला पीडित महिलेला नुकसान भरपाई देण्याचे देखील ठरलं. बैठकीत ठरल्याप्रमाणे आरोपी Narayan Shinde यांनी केलेल्या फसवणुकीबाबत भरपाई रक्कम म्हणून 2.5 कोटी रुपये मला Dhananjay Munde यांच्यामार्फत देणार होता. मात्र पुढे नारायण शिंदेनं महिलेला नुकसान भरपाई दिलीच नाही. महिलेनं पुन्हा ज्या बैठकीमध्ये उपस्थित होते त्यावेळी त्यांना पुन्हा एकदा ही गोष्ट कानावरती घातली, पण त्या बैठकीत उपस्थित असलेल्या कोणीही काहीही दाद दिली नाही. उलट पुन्हा तक्रार दाखल केली तर ट्रक खाली चिरडून टाकीन, माझी वरपर्यंत ओळख आहे असं म्हणत जीवे मारण्याची धमकी या नारायण शिंदेने या महिलेला दिली. त्यानंतर आता पुन्हा हे प्रकरण समोर आले. या प्रकरणात शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू केला असल्याचं समोर येतोय. परंतु या प्रकरणामुळे पुन्हा एकदा Dhananjay Munde गोतात येण्याची शक्यता आहे. तरी या संपूर्ण प्रकरणामध्ये आणखी कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.